जय बोलो सेवालाल की ओ जगदंबे श्री संत जय राम महाराजी योगी राज श्री महाराज की तपेश्वरी रामराव की गुरुदेव रायसिंह महाराज की सगुळी भाव वे आले लजारो हो डोले ए भाई आरी आले लजा डोले हो Eh, pues va जलमे दे ताळीन दुनिया बतई रे ओ रे ए जलमे वाली मा रे लजा दुनी महा ओ चराचरे वास्कर वाचे तन्यादि माया शक्ती हा पाय परमा जगत गुरु सेवादास महाराज वाह भाई वाह महान तपस्वी बाल प्रभुचारी रामराव बापू च नस्तमस्तक घेतानी आजारी भजनेर का का? रे कार्यक्रमे सुरवात कर्यावाचा कोणी काय काका सुरुवात करे निमित्त च आजी असो निमित्त च की कैलाशवासी सक्रु झामा चव्हाण जे नाना र पुण्य स्थिति निमित्त ते आजारी भजनेर रे कार्यक्रम छ कोणी काई आज विचार करायचर वाचच जर जा विचार जर किती केज मेलच की पुण्यवान लोकच पुण्यस्थिती वच भकमशे पुण्य पुण्यस्थिती वच काही आपण जा की पुण्यवान जे लोकच लोकच पुण्यस्थिती वचणी काही करता येईल केजमेला कि जर याडी बापरात का पुण्यवान वर बेटी बेटाच करत का अन्नदान अन्नदान वणी काही करता आज पंधरावी पुण्यस्थितीचं तो भाई विलास चव्हाण आणि उकंडा चव्हाण तोई मार मामा च बरे भकेला वर्ष वेगे पंद्रह वर्ष तो आपा देख रे छा की दने दन डोकऱ्या पुण्य स्थिति कर रे छे भागेर्वाद छ डोकरा सुद्धा येऊन न असो आशीर्वाद काही वातर सुद्धा काही वातर कमी छेज येनु न कोनी कई कटाई विनंती करे च शेर पहिले भजन रांगाडी

गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात प्रब्रह्म, तस्मे श्री गुरुवे नम सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वास्त साधिके शरणे गौरी नारायणे नमोस्तुते कोणी काही गण्नाय का स्वशास्त्र अठरा पुराण चार वेदर पहिलं तू मानकरी बोलायची मानकरी करतायम तर वंदन किती होनी काही तार मर्जी बिना झाडे रो पिळो पान सुद्धा हायणीच कोणी काही बंजारा समाज तार पान सुद्धा हायणीच आत्री शक्ती तर ना मिर माईच्या आडी करता वंदन वंदन वाचा करतानी करू चु तो न वंदनय आधी बाया

तारो जनमेन लाई सेवा कोणी काही तारू खूप खूप उपकारच सेवा भाग तुझा समाज जन्मेल लावाड रस आज हमार समाज दशा हवा तीआडी होई आज को संत जन्मेल लाई आ आम्हा समाज उद्धार वेगो याडी होई करता

ए तार भरेशा भी सारी जगर पसार ज कोणी काय सारी सृष्टी तर निर्माण की तर तू निर्माण किती जाडी हा हा आतरी शक्तिशाली नामेर माईज करतांतर गुणगान करायचा करताळी तारो करो गोना गाडा ए आदिमाया जला बेना लाई सेवा क्या दर में ना मानवता सिखाई मानवता सिखाई तारो ना मले ना दर जाया ये आदि माया जला में लाई सेवा ये तारो करो गुना गाना साधू संत येणारी जनमेन लाई जनमेन लाई मन क्या दरम्यान मानवता शिकाई मानवता शिकाई तारो नाम लेन तर जाया ए आदिमाया माया जलमेन लाई सेवा बोया कोणी काही याडी तार नाम लेन तर वाचा कोणी काय करताणी केज मेले वाह वाह होती भोतिया केला गो धर्म पे हानी वाह वाह अवतार लेते केला गो उमा भवानी जना जना धर्मे पात्या वच जन हा जना साधु संत अवतारलेच वनी काय करताणी चालू विषय प प्रेमदास केशव चव्हाण ए मारो फुपा ए मार फुपा सामुती 11 रुपयास धन्यवाद च जानू रामदास चव्हाण ये नाना सामु सुद्धा 11 रुपयास धन्यवाद च करताणी ए तारो करो गोना गाना ए माया जला मेला लाई सेवा

शब्द याडी ने वंतन कीदे ती की आडी कार मर्जी बिना झाडे रोप रो पान सुद्धा हाले मिज अति शक्तिदार नामेर माई ची आडी तो ती शब्द वंतन की दे जा कता शोहा बलारच बलार च शोह भाया हाय त सात समुद्र पर मला छनी बोरमा तीन शोहा भाया श्री को संतच हीज ये शोहा भाया हमार समाज ने तू शहाभाय जन्मन आयो हमार समाज खूप उद्धार है वो प्रभुतार बघित हे कोणी आजी आधी वाजा गाजा तर मोडो य और आधिकार शहाब है कनती आपे मोडो च कोणी जना शहाब भाई सरसी कोटारे खोळा म देवीर भजन बोलो जना कनती आपन भजन पुजन करू च इतर आपे मन क्या न भजन पूजन कीर्तन कईत कोण करे वा तो करतानी शहाभ हान वंदन करड च ए ता करू चू वंदन महाराज हे मला egorudo gadesakanapatia eruki gadi sbutar

तारे कन जियाडी सरस रे गोरु रोगा ने जगनबादी कोनी काय वाह वाह ये शिवा बाया तारसरी को संत हमार समाजम पुना मले वालो छे मले नी मले नी कोनी काय आंतो संत हमार समाजम जन्मेला आयो वाह सारी समाज रो उद्धार वेगो हा सारी समाज रो उद्धार वेगो वेगो वर सोबत सारी वर और याडी बापे सुद्धा भीमा नायक धर्मळी याडी सुद्धा उद्धार करण चलबो वाह वाह असो संत आपले समाजना पुना मले वालो छे इज करताणी ए ये तारा पादे रे माई चिंगऱ्या चोरारी तू तो चोरी बळायो हे नरसिंग दादारी पडायो धोती गोरु रोगाने रो पाती कोणी काही असो संत वेगो की नरे नारी बळा नको भायर सारी बोल अनमोल वेगे आवा, आवा। रप्या कटोरो पाणी बघताय तर रप्या कटोरो पाणी बघेल नको असे बरेचसे बोल चहा भार अनमोल वेल लगेच करताळी करू तू बंधन बरेच वाला शुआभानन कितीचा करता एक छोटस भजन बोलूच आणि थांबूच बरेचसे तांडे भजनी मंडळ आम्हीच तरी मग सुद्धा लोक विनंती छू की भजन सांभाळ सारू शेवता आमचं करता मत कर करे रो, रो। बिया रा